माझे नाव मनस्वी भागवत चिंचोरे. मी आज तुम्हाला राजमाता जिजाऊ यांच्याबद्दल काही दोन शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांत चित्ताने ऐकावे ही माझी नम्र विनंती. खरं तर ज्या वयात बाहुलींचा खेळ म्हणून संस्थानाची तालीम घेण्यात मुलं दंग असतात, त्या वयात तलवारीची मूठ घट्ट पकडण्यात दंग असणाऱ्या राजमाता जिजाऊ यांना मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. सन्माननीय व्यासपीठाच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, वंदनीय गुरुवर्य आणि माझ्या मित्रमैत्रिणी सर्वांना माझा नमस्कार. स्वराज्य जननी राजमाता जिजाऊ यांच्या कार्याबद्दल माहीत नाही असा एकही माणूस सापडणार नाही ज्यांनी स्वराज्याचे स्वप्न बघितले आणि फक्त बघितलेच नाही तर त्यात सुद्धा उतरविले. म्हणून म्हणजे लहानपणापासून अन्याय विरुद्ध असणाऱ्या राजमाता जिजाऊ यांचा जन्म 12 जानेवारी 1598 रोजी बुलढाणा जिल्ह्यातील शंकाया राजा येथे झाला. लखुजीराव जाधव व म्हाळसाबाई यांच्या पोटी झाला. संस्कार तुझे थोर घडविले शिवबाला, संस्कार तुझे थोर घडविले शिवबाला, ते स्वराज्य ते धन्य ते स्वराज्य, धन्य ती जिजामाता, धन्य ते स्वराज्य, धन्य ती जिजामाता. जिजाऊंनी फक्त शिवबाला जन्म नाही दिले नाही तर हिंदवी स्वराज्याची संकल्पना प्रत्यक्षात साकार करण्यासाठी ज्ञान, चातुर्य, पराक्रम, चारित्र्य असे अनेक संस्कार बाळकडू त्यांनी शिवबाला दिले. मराठ्यांचा इतिहास घडवणारी एक पेरिका महिला म्हणजे म्हणून यांचे स्थान उच्च दर्जाचे आहे. अशा महान राजमाता जिजाऊ 17 जून 1665 रोजी पाचोरा या गावी निधन झाले. शेवटी एवढेच म्हणणे, दिवा रसावा, दिवा रसावा मुजरा त्या मातेला, दिवा रसावा मुजरा त्या मातेला, जिने घडविला राजरयतीचा, जिने घडवला राजरयतेचा. रचली स्वराज्याची, रचली स्वराज्याची गाथा दैवत, रचली स्वराज्याची गाथा दैवत, असे ती राजमाता, असे ती राजमाता.